नमस्कार, सुजा ग्रीन किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल चमचमीत आणि कमी तेलात बनणारी mutton curry. यासाठी मी इथे अर्धा किलो फ्रेश mutton घेतलेलं आहे. कधीही mutton किंवा चिकन बाहेरून आणल्यानंतर थोडंसं कोमट पाणी करून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. इथे मी पाणी अगदी वॉर्म केलेलं आहे, हाताला सोसवेल असं, आणि त्याच्यामध्ये mutton दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. mutton धुवून घेतल्यानंतर थोडा वेळासाठी मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. मॅरिनेशनसाठी इथे मी साधे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. दीड चमचा हळद, दोन चमचे मीठ आणि दीड चमचा धने पावडर इथे मी वापरलेली आहे. धने पावडरमुळे मटणाचा स्वाद खूप छान होतो, तर धने पावडर असेल तर धने पावडर अवश्य वापरा. हे तिन्ही इन्ग्रेडियंट चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे सेट होत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी मातीची हंडी वापरत आहे. तर ही हंडी माझी नवीनच आहे आणि आधी वापरलेली नाहीये, त्यामुळे मी सुरुवातीला थोडंसं पाणी गरम करून घेते आणि ते पाणी फेकून देत आहे. त्यामुळे जो मातीचा कुबटसा सुरुवातीचा वास असतो ना, तो निघून जातो. फोडणीसाठी इथे मी एक छोटा चमचा तेल घेतलंय, त्याच्यामध्ये आठ ते नऊ काळी मिरी टाकलेली आहेत आणि दोन तेजपत्ता टाकलेले आहेत. हे खूप थोडंसंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच बारीक कापलेला कांदा यावरती घालून घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो अगदी बारीक कापलेला आहे. तर कांदाही आपल्याला जास्त परतायचा नाहीये, त्याचा कलर जरासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांद्याचा कलर आल्यानंतर त्याच्यावरती जे आपण आलं लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आलं लसूण फार बारीक पेस्ट नाही करून घ्यायची, खलबत्त्यामध्ये जरासं ठेचून घ्यायचं आहे. बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत mutton मॅरिनेशन करायला ठेवलेलं आणि या दहा मिनिटांमध्ये अगदी छान असं हळद मीठ त्याच्यामध्ये मुरलेलं आहे. बघा तुम्ही इथे पाणी सुटलेलं दिसतंय. तर असं पाणी सुटलं की समजायचं की परफेक्ट मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपण हंडीमध्ये mutton घालून घेत आहोत. सुरुवातीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि या मटणामध्ये आपण एक्स्ट्रा पाणी ओतणार नाही आहोत. तर जे मिठाचं पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के mutton आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे भांड्याला चिकटू नये म्हणून काय करायचंय की हंडीवरती किंवा कुठलंही तुम्ही भांडं वापरत असाल तर त्यावरती एक स्टीलची थाळी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी ओतून घ्यायचं. दहा मिनिटानंतर थाळी उघडून तुम्ही बघू शकता की पाणी किती सुटलेलं आहे आणि इथे मटणाचा कलरही तुम्हाला चेंज झालेला दिसतो आहे. थोडंसं हलवून घ्यायचंय, खालचे पीसेस वरती करायचे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर परत एकदा थाळी आहे अशी झाकून ठेवायची आहे आणि अजून पंधरा मिनिटे थाळी तशीच ठेवायची आहे. तोपर्यंत मी इकडे तिखट फोडणीची तयारी करत आहे. त्यासाठी इथे मी अगदी एक चमचा तेलाचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आले लसणाचे बारीक ठेचलेली पेस्ट मी टाकत आहे. तर ही पेस्ट चांगली परतून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो वापरला आहे आणि मीडियम साईजचा कांदा वापरलेला आहे. याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत परतायची आहे. यानंतर आपण याच्यावरती घालणार आहोत नारळाचं वाटण. तर ह्या नारळाच्या वाटणामध्ये मी अर्धा ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चार चमचे डाळवे, थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार चमचे पाणी घालून बारीक पेस्ट करून घेतली आहे.
ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्येच चवीनुसार मीठ आणि आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे आणि एक पाच मिनिटापर्यंत हे सर्व मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सुजा ग्रीन किचन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मातीची नवीन भांडी यूज करण्याआधी कशी स्वच्छ करून घ्यायची याचा एक व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि खरंच मातीच्या भांड्यातल्या भाज्यांची चव ना अतिशय छान असते, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा एवढ्या वेळामध्ये mutton अगदी छान शिजलेलं आहे. नव्वद टक्के mutton इथे शिजलेलं आहे. आता मी या स्टेजला जे वरती थाळीमध्ये पाणी ठेवलेलं होतं ते पाणीही याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. एकदा छानसं हलवून घ्या आणि तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी तुम्ही इथे ओतू शकता. मी इथे वरच्या थाळीमधलंच पाणी वापरलेलं आहे, तर तुम्ही एक्स्ट्राचंही पाणी गरम करून ओतू शकता. फक्त गरमच पाणी ओतायचं आहे, थंड पाणी ओतायचं नाहीये. आणि त्यानंतर एक दोन मिनिटं फक्त भांडं झाकून ठेवा, म्हणजे व्यवस्थित mutton शिजेल. इथे बघा मसालाही व्यवस्थित शिजलाय. तर आता मी <clears throat> जो पिवळा रस्सा तयार झालाय त्यातल्याच दोन चमचे इकडे ओतून घेतलेला आहे आणि त्यातही अगदी एकच मिनिट शिजवून घेतलाय मसाला. आणि आपल्याला जेवढा तिखट रस्सा बनवायचा आहे आणि जेवढे पीसेस हवेत तेवढे मी याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. यानंतर फक्त एक ते दोन मिनिटं एक चांगली उकळ या भाजीला येऊ द्यायची आहे आणि अशा प्रकारे वरती मस्त छान अशी तरी तयार होते, तेही कमी तेलात. आता आपलं mutton curry ही एकदम रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग आणि दिसतेही अगदी मस्त. कुणी विश्वास पण ठेवणार नाही की ही एवढ्या कमी तेलात बनवलेली आहे. इथे मी थोडासा कांदा आणि लिंबूनी सजावट केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानशी कमेंट लिहायला विसरू नका. Thank you.